राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. दिल्लीकडे निघालेल्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी पाण्याचा मार केला, तसेच अश्रुधारांची नळकांडीही फोडण्यात आली. शेतकऱ्यांचा 16 डिसेंबरला ट्रॅक्टर मोर्चा आणि 18 डिसेंबर रोजी रेल रोको आंदोलन. 11 जिल्ह्यांना पूर आणि दुष्काळाचा धोका, असे गुवाहाटी आणि मंडी येथील IITंनी तयार केलेल्या अहवालात आढळले आहे. रब्बी पिकांसाठी अनियमित वीज पुरवठा, पाणी मिळत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत. सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे यावर्षी खरीपचे प्रचंड नुकसान झाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादन कमी झाले. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची भिस्त रब्बी पिकांवर आहे. आणि हो शेतकरी मित्रांनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्यातील बातमी सुद्धा कव्हर करू. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. जम्मू काश्मीरात उणे तापमान, अनेक राज्यांमध्ये थंडी गाठली, थंडी आणखी वाढणार. जम्मू काश्मीरमधील बहुतांश भागात शनिवारी तापमान मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्यामुळे पुढील 3 दिवस काश्मीर खोऱ्यात अनेक ठिकाणी थंडीची लाट पसरण्याचा अंदाज हवामान विभागाने केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठे विधान केले आहे. लाडकी बहिणीमुळे आम्ही निवडून आलो, बहिणींनी मेव्हण्याचं ऐकलं नाही आणि मला वाचवलं, वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. बहिणींनी मेव्हण्याचं ऐकलं नाही आणि मला वाचवलं, वक्तव्य मुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. रेशन दुकानासमोर लागल्या रांगा, ई-पॉस मशीनमध्ये पुन्हा एरर, धान्य वितरणात अडचण असल्याने एकाला धान्य वितरित करण्यासाठी 20 ते 30 मिनिटं लागत आहे. अनेकांना रेशन दुकानातून परत जावे लागत असल्याने रोष वाढला आहे. रत्नागिरीतील जिंदाल कंपनीच्या वायुगळतीमुळेच विद्यार्थ्यांना त्रास झाल्याचे स्पष्ट झाले असून या सगळ्या प्रकरणावरून शिवसेना नेते आमदार उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे बैठक घेऊन कंपनीचे अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. आधार किट जमा करण्यासाठी दबाव, केंद्र चालकांचा आरोप, उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सरकारच्या कोंडीची रणनीती, नागपुरात उद्यापासून विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन.